उद्धव ठाकरे यांनी जनतेच्या न्यायालयात महाराष्ट्राच्या राजकारणाचा खेळखंडोबा मांडल्यानंतर भाजपला भीती वाटू लागली आहे. त्यावरून जनतेचे लक्ष हटवण्यासाठी सुरज चव्हाण यांना अटक केली असून राजन साळवींच्या घरावर धाड टाकली असल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी केला आहे.
परवा दिवशी जनता न्यायालय पार पडले. या जनता न्यायालयामध्ये भाजपाने सत्ता पालटासाठी आणि शिवसेनेचा समूळ उच्चाटन करण्यासाठी आणि महाराष्ट्राचा एकूण खेळ खंडोबा करण्यासाठी ज्या पद्धतीने शिवसेनेच्या काही लोकांना हाताशी धरून एक कट कारस्थान केले, राजकीय षडयंत्र करत त्यात ईडी सीबीआय इलेक्शन कमिशनचा वापर केला. इलेक्शन कमिशनला हाताशी धरून ज्या पद्धतीने राहुल नार्वेकरांनी एक अत्यंत खोटारडा निकाल म्हणण्यापेक्षा भाजपची स्क्रिप्ट वाचून दाखवली, या सगळ्या गोष्टी पुराव्यासकट आम्ही परवा दिवशीच्या महापत्रकार परिषदेमध्ये महाराष्ट्राच्या जनतेसमोर मांडल्या. यामुळे भाजपाचा पोटशूळ उठणे किंबहुना जळफळाट होणे फार स्वाभाविक होते. भाजपाचा जो एकूण जळफळाट झाला आणि नार्वेकरांनी त्यानंतर जे एकूण सारवासारवी करण्याचा प्रयत्न केला, हे सगळं पाहता महाराष्ट्रातलं वातावरण भाजपाच्या सूडबुद्धीमुळे, भाजपाची कपटनीती उघडी झाल्यामुळे आणि शिंदे गटाने सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता हे षडयंत्र काय प्रकारे रचलं होतं, ते षडयंत्र परवा दिवशी उघड झाल्यानंतर भाजपाला अतोनात भीती वाटायला लागली आणि आपण एवढी कटकारस्थानाची जी खिचडी शिजवलेली आहे ती खिचडी आता बिघडते की काय असं वाटून एक नवी खिचडी समोर आणण्याचा प्रयत्न केला. निव्वळ आणि निव्वळ जनता न्यायालयाच्या त्या एकूण परिणामकारकतेचं जे वातावरण महाराष्ट्रात तयार झालं त्याकडून लक्ष हटवण्यासाठी, लोकांची दिशाभूल करण्यासाठी त्यांनी रात्री सुरज चव्हाण यांच्यावर अटकेची कारवाई केली. आज सकाळी राजन साळवी साहेब यांच्या घरी एक धाड टाकायचा पुन्हा एक केविलवाना प्रयत्न केला. परंतु माध्यमांच्या समोर काही गोष्टी मांडल्या पाहिजेत की भाजपा दरवेळेला सूडबुद्धीचं राजकारण कसं करते आणि टायमिंग कसं साधते. महापालिकेमध्ये चाललेल्या गैरव्यवहाराच्या संदर्भाने आमचे नेते सन्माननीय आदित्यजी यांनी महापालिकेवर मोर्चा काढला, अनेक गोष्टी मांडल्या आणि ते वातावरण महाराष्ट्रात पोचतंय असं वाटायला लागलं की दुसऱ्या दिवशी एक मोठी घटना घडली, ते म्हणजे अजितदादा बाहेर पडले. बातम्या झाकोळल्या गेल्या.
मी अजून एक उदाहरण सांगितलं पाहिजे. खेडमध्ये प्रचंड विराट सभा सन्मान्य पक्षप्रमुखांची पार पडली. या विराट सभेमध्ये कोकणमध्ये पुन्हा एकदा संपूर्ण कोकणवासी हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहेत हे चित्र जसेही समोर आले, दुसऱ्याच दिवशी या सभेच्या आयोजनात असणाऱ्या सदानंद कदमांवरती ईडीची धाड पडली आणि लगेचच अटकेची कारवाई केली. मी तिसरं उदाहरण सांगितलं पाहिजे. ललित पाटील प्रकरण सुरू होतं. ललित पाटील प्रकरणामध्ये म्हणजे अजूनही ते प्रकरण सुरू आहे आणि भाजपा ते प्रकरण दाबून टाकण्याचा प्रयत्न करते, कारण भाजपाला शिंदे गटाच्या मंत्र्यांना आणि आमदारांना वाचवायचे. पण या सगळ्यांच्या संबंधाने ज्या नाशिकमध्ये एमडी ड्रगचे साठे सापडले त्याच नाशिकमध्ये पक्षाच्या वतीने सन्मान्य संजय राऊत साहेबांनी एक भला मोठा मोर्चा काढला. हा मोर्चा पार पडला आणि दुसऱ्याच दिवशी अद्वय हिरे यांच्यावर कारवाई झाली. कोइन्सिडंट कसे आहेत बघा, जेव्हा जेव्हा आमच्याकडून एक मोठी मूव केली जाते तेव्हा तेव्हा भाजपा ते वातावरण बदलवण्यासाठी कसे सूडबुद्धीचं राजकारण करते. आता परवा दिवशी जनता न्यायालयाचं घटना पार पडली आणि लगेचच रात्री सुरज चव्हाण यांच्यावर कारवाई केली. पण नेमकी काय आहे ही कारवाई? खरंच खिचडी घोटाळा झालाय का? कोविडच्या काळामध्ये काय घडलं नेमकं? कशामुळे ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत? आणि जर कोविडच्या काळात असं काही घडलं असेल तर त्याला जबाबदार कोण कोण आहेत? पहिली बाब तर महाराष्ट्राच्या जनतेला आणि भारताला सगळ्यांना माहिती आहे की कोविडला महामारी म्हणून घोषित केलं गेलं, एपिडेमिक ऍक्ट लागू केला गेला. एपिडेमिक ऍक्टमध्ये एखादी जर निर्णय प्रक्रिया राबवायची असेल, तातडीचे निर्णय घ्यायचे असतील तर फार चर्चा, विचार, विमर्श या सगळ्या प्रक्रिया करत बसायला वेळ मिळत नाही. त्यावेळेला फक्त आणि फक्त माणसं वाचवणं ही प्रमुख प्रायोरिटी असते, जी प्रमुख प्रायोरिटी सन्मान्य पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी बखूबी पार पाडली. कारण ज्या काळामध्ये गुजरातला रस्त्यावर प्रेतं जाळली होती जाळली जात होती, ज्या काळामध्ये उत्तर प्रदेशमध्ये, कारण इथे सगळी भाजप शासित राज्य आहेत, भाजप शासित उत्तर प्रदेशमध्ये योगी आदित्य मुख्यमंत्री असताना कोविडची प्रेतं नदीवर तरंगत अक्षरशः वर आलेली होती. अशा सगळ्या काळामध्ये महाराष्ट्रात मात्र अशी प्रेतांची अवहेलना एकदाही झाली नाही. हे अजून उल्लेखनीय आहे की कोविडचा काळ नसताना सुद्धा, म्हणजे महाराष्ट्रात कोविडचा काळ चालू असतानाही जेवढे मृत्यू एका रात्रीत झाले नाही तेवढे मृत्यू आत्ता शिंदे साहेबांच्या राजवटीमध्ये, राजवट म्हणता येईल त्याला, त्या राजवटीमध्ये तानाजी सावंत आरोग्यमंत्री असताना, मुश्रीफ वैद्यकीय मंत्री असताना, कळवा असेल, नांदेड असेल, संभाजीनगरचा घाटी असेल, या रुग्णालयातून एका एका रात्रीत मृत्यू झाले. असो, त्यातही जायचं नाही मला. परंतु जर तुम्हाला वाटतंय की कोविडमध्ये काही घोटाळे झालेत तर मग संजय माशेलकरांचं काय कराल? कारण टेंडर प्रक्रिया, ज्यांना ज्यांना टेंडर मिळाले त्याच्यात संजय माशेलकर हे नाव कुठे आहे जरा तपासून बघावं. म्हणजे व्हिडिओ स्पेशालिस्ट किरीट सोमय्या जे गेलेली आबरू भरून काढण्याचा प्रयत्न करत आहेत, बूंद से गई सो हौद से नहीं आती है, हे व्हिडिओ स्पेशालिस्टच्या लक्षात येत नाहीये. ते कुणीतरी एक मदारी त्यांना नाचवतो आणि ते नाचत राहतात. त्या मदाऱ्याची दोर ही मग देवेंद्रजींच्या हातात आहे का, की ते मग महाराष्ट्रातल्या अनेक माकडांना नाचवायला लागतात? संजय माशेलकरचं काय? दुसरं, कोविडच्या काळामध्ये महापालिका स्टँडिंग कमिटी, या स्टँडिंग कमिटीचे चेअरपर्सन यशवंत जाधव होते. आता यशवंत जाधव कुठे आहेत? यशवंत जाधव तुमच्या सोबत आहेत का? यशवंत जाधवांची चौकशी करत नाही तुम्ही? विचारा त्यांना, त्यांच्या सह्या कुठे कुठे आहेत, त्यांना विचारलं गेलं की नाही? विचारावं की फक्त ते गद्दार गँगमध्ये गेलेत म्हणून भाजपाने पवित्र करून घेतले. बीएमसीचे त्या काळातले कमिशनर कमिशनर चहल, कमिशनर चहल अजूनही आहेत तिथे. चहलजींना विचारा कोविडच्या काळात काय झालं आणि काय नाही झालं ते, की चहलला बोलायचंच नाहीये कुणी. टेंडर कुणा कुणाला दिले? फार व्हिडिओ स्पेशालिस्ट फार त्वेषाने बोलताहेत, कारण मदारेने नाचवायला सुरुवात केलेली आहे. मग व्हिडिओ स्पेशालिस्टने सांगावं की टेंडर ज्यांना ज्यांना गेले त्यातलं अजून एक नाव येतं, अमेय घोले. अमेय घोले आता कुठे आहेत? तुमच्याच सोबत आहेत ना. मग अमेय घोलेचं काय करताय? टेंडर प्रक्रिया आणि हा सगळा भाग कुणाकडे जातो? तर तो युडी मिनिस्टरकडे जातो, नगर प्रशासन मंत्रालय. युडी मिनिस्टर कोण होते त्या काळामध्ये? तर आत्ताचे विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब होते. शिंदे साहेबांची पण खूप जबाबदारी येते. बरं, जरा आपण बॉडी बॅग कडे येऊया. बॉडी बॅगचं असं केलं तसं केलं, कफन, अहो कफन सुद्धा तुम्ही चोरून खाता का, blah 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 सुरू केलं. बरोबर बीएमसीचा मोर्चा ज्या दिवशी निघणार त्या दिवशी बॅनरबाजी वगैरे सगळी, कारण मदारी सांगतो ना सगळ्या गोष्टी करायला.
बॉडी बॅग आणि या सगळ्या संबंधाने अजून एक प्रशासकीय अधिकाऱ्याचं नाव येतं, प्रवीण परदेशी. कुठे आहेत प्रवीण परदेशी? आता प्रवीण परदेशी कुणाचे निकटवर्तीय आहेत? देवेंद्र फडणवीसांच्या निकटवर्ती अधिकाऱ्यांच्या यादीमध्ये प्रवीण परदेशी येतात का? प्रवीण परदेशींना या संबंधाने सगळी विचारणा झाली आहे का? एकदा कळलं पाहिजे. जेव्हा कोविडच्या काळात याचा घोटाळा झाला, त्याचा घोटाळा झाला असं व्हिडिओ स्पेशालिस्ट म्हणतात, आणि व्हिडिओ स्पेशालिस्ट म्हणजे आता त्यांच्याबद्दल बोलूच नाही की किती सूडबुद्धीने कारवाई असते, कारण प्रसार माध्यमांचं स्वातंत्र्य सुद्धा हिरावून घेणारे व्हिडिओ स्पेशालिस्ट, स्वतःची बेआबरू होते म्हटल्यावर लोकशाही सारख्या चॅनलवरती कारवाई करणारे व्हिडिओ स्पेशालिस्ट, त्यांच्याकडून काय आपण सत्य आणि तार्किकतेची अपेक्षा करावी? पण तरीही जर फार तुम्हाला भ्रष्टाचार मुक्त भारत करायचा आहे, भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र करायचा आहे, काँग्रेस मुक्त महाराष्ट्र आणि भारत करायचा आहे, तर आधी देवेंद्र फडणवीस साहेब किंवा व्हिडिओ स्पेशालिस्ट सोमय्या यांनी लक्षात ठेवावं, आधी तुमची भाषणं ठाकरे मुक्त करून दाखवा, कारण तुमच्या भाषणाची सुरुवात आणि शेवट ठाकरे या नावाशिवाय होऊ शकत नाही. अजूनही सगळ्यात जास्त धाडी, सगळ्यात जास्त पोलीस कारवाया, कार्यकर्त्यांवरच्या खोट्या केसेस या फक्त शिवसेनेतल्या लोकांच्यावरच होतात. याचा अर्थ असा आहे की देवेंद्रजी, तुम्ही कितीही तोडफोड केली तरी तुमच्या समोर महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं आव्हान आहे ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. आणि हो, याच कॅमेऱ्यांच्या समोर अजून एक गोष्ट सांगितली पाहिजे. व्हिडिओ स्पेशालिस्ट किरीट सोमय्या यांनी कदाचित मलाही बक्षलं नसतं, सोडलं नसतं, परंतु त्यांची अडचण अशी आहे की माझी पाटी कोरी आहे, त्यामुळे तुम्ही मला ईडी सीबीआयचं ससेमिरा लावू शकत नाही. पण म्हणून तुम्ही काही डॅमेज करणं सोडत नाही. मग तुम्ही माझ्या बाईपणावर हल्ले करण्यासाठी स्वस्त प्रसिद्धी कमावणाऱ्या काही बोलघेवड्या लोकांना आणता आणि तेही घाणेरडे प्रकार करता, पण भीक घालणार नाही मी तुम्हाला.